आपण जर बघितलं तर सरकारच्या आर्थिक स्थितीच्या संदर्भात देखील अनेक प्रश्न निर्माण करण्यात आले खरं म्हणजे मी असं म्हणणार नाही की बाबा आपल्या तिजोरीत खूप पैसे आहेत पण मी एवढं निश्चितपणे सांगू शकतो की देशाच्या मोठ्या राज्यांच्या अर्थव्यवस्थेचा विचार केला तर आजही सर्व निकषांवर पात्र होणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे आणि आपण जर बघितलं तर राज्याच्या विकासाकरता कर्ज उभारावंच लागतं प्रत्येक राज्य ते उभारतो आणि त्यामध्ये रिझर्व्ह बँकेने आणि एफ आर बी आपल्याला राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के कर्ज उभारण्याची परवानगी दिली आहे पंचवीस टक्क्याच्या जा वर जर आपण गेलो तर मात्र अर्थव्यवस्था कुठेतरी अडचणीत अर्थ आली असा त्याचा अर्थ होतो आपण दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे काही आपले अर्थसंकल्पीय अंदाज आहेत त्याचा आपण विचार केला आणि आत्तापर्यंत घेतलेल्या कर्जाचा विचार केला तर आपण एकूण स्थूल उत्पन्नाच्या अठरा पॉईंट सत्त्याऐंशी टक्के एवढंच त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे पंचवीस टक्क्याच्या मर्यादेपासून आपण पुष्कळ दूर आहोत आणि एवढंच नाही तर देशामध्ये केवळ तीन राज्य आहेत की ज्या राज्यांचं हे दायित्व वीस टक्क्याच्या कमी आहेत त्यातलं गुजरात आहे दुसरं ओरिसा आहे आणि तिसरं आपलं महाराष्ट्र आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय दुसरं असं आहे की राजकोषीय उत्तरदायित्वाच्या अंतर्गत आपण राजकोषीय तूट फिस्कल डेफिसिट हे तीन टक्क्याच्या आतमध्ये ठेवणं गरजेचं आहे आपण लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पैसे देऊन देखील आपलं फिस्कल डेफिसिट तीन टक्क्याच्या आतच आपण ठेवलेलं आहे आणि याही वर्षी आता चालू जे वर्ष आहे ते संपता संपता ते फिस्कल डेफिसिट तीन टक्क्याच्या आतच ठेवण्यात आपल्याला यश येईल हा मला पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास आहे सरत्या वर्षामध्ये आपण ते दोन पॉईंट शहात्तर टक्के इथपर्यंतच मर्यादित ठेवलं त्यामुळे हा जो दुसराही निकष आहे त्याही निकषावर आपली अर्थव्यवस्था ही अजून कुठेही दिवाळखोरीकडे चाललेली नाही यासोबत आपण जर विचार केला तर महसुली जमेशी व्याजाची जी काही प्रदानाची टक्केवारी आहे ती टक्केवारी आपण जर त्या ठिकाणी बघितली तर आता आ, ती अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के दिसते आहे पण मागच्या वर्षीचे जे ऑडिटेड आपल्याकडे स्टेटमेंट्स आले आहेत त्यातील ती नऊ पॉईंट अडतीस टक्के एवढीच आहे त्यामुळे याही निकषावर आपण निश्चितपणे कुठेही मागे पडलेलो नाही आणि हे सगळं करत असताना कदाचित एक आपल्या मनात येऊ शकतं की राज्याने भांडवली गुंतवणूक कमी केली आहे का तर मला सांगताना यातही आनंद वाटतो केंद्र सरकारने घालून दिलेल्या निकषापेक्षा जास्त भांडवली गुंतवणूक ही महाराष्ट्राने केलेली आहे त्यामुळे त्याही बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज आपण केलेलं नाही एवढंच नाही तर राजकोषीय उत्तरदायित्व विधेयकाच्या जे काही कलम नऊ आहे नियम नऊ त्याचे जे काही मानकं आहेत या संदर्भात जे आपल्याला बजेट एस्टिमेटचे मंथली सिव्हिल अकाउंट्स तयार करावे लागतात सी ए जीच्या माध्यमातून जे तपासले जातात यातही आपण ऋणेतर जमा रकमा अर्थसंकल्पीय अंदाजाच्या चाळीस टक्केपेक्षा जास्त अट पूर्ण केली राजकोषीय तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी अट पूर्ण केली आणि महसुली तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी ही पण अट आपण पूर्ण केलेली आहे त्यामुळे सी एजीने घालून दिलेल्या ज्या तिन्ही अटी आहेत त्या त्यांच्या रिपोर्टमध्ये देखील आल्या आहेत त्या देखील आपण या ठिकाणी पूर्ण केली आहे